तर मित्रांनो, सर्वात अगोदर हे बघा,
इंडिया वालों, आप लोगों को हम आतंकवादी लगते हैं?
मजा आली ना? याच गोष्टीमुळे पाकिस्तान सोबत युद्ध करावं वाटत नाही. साला आपल्याला पण वाटतं त्या सचिन सारखं हो. तर लोक म्हणतात,
लप्पू सी शकल, झींगुर सा छोरा, हड्डीन का ढांचा है, इतना खावे यू फिर भी सूखता जा रहा, पता ना जन कहाँ जाएगा, उड़ मत जाइए।
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता।
चला मित्रांनो, जोक सपाट विषयाकडे वळू आपल्या. मित्रांनो, खरंच भारताने युद्धबंदी केली ते अमेरिकेच्या दबावापुढे केली का, किंवा चीनच्या मध्यस्थीमुळे किंवा चीनची पाकिस्तानला पाठिंब्यामुळे भारताने युद्धबंदी केली का? का भारताचं मिशन सिंदूर खरंच सक्सेस झालं का? याचाच आज आपण अनालिटिक्स करणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, या देशामध्ये असे काही नालायक, मूर्ख आणि गद्दार लोक आहेत जे या देशात खातात, या देशात राहतात, या देशात मोठे होतात आणि दहा हजाराच्या मोबाईलवर तीनशे रुपयाचं रिचार्ज टाकून नको ते या देशाबद्दल बोलतात. ते लोकांचे आज व्हिडिओ पाकिस्तानच्या हेडलाईन मध्ये दिसत आहेत. पाकिस्तानचे जे सोशल मीडिया हँडल आहेत त्यांच्यावरती जोमात व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि आपल्याच भारतातले व्हिडिओ भारताचा प्रॉपगेंडा यूज करून पाकिस्तान वापरत आहे. तर मित्रांनो, त्यांच्याकडे आज आपण बघणार आहेत. मित्रांनो, आज आपण सगळ्यांची खबर घेणार आहेत. या देशातले कोण, या देशाविरोधी कोण, या देशाची आपली कारवाई कशी झाली आणि आपण डिप्लोमॅटिक पद्धतीने युद्ध कसं जिंकलं याचाही सुद्धा आपण आज विचार करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भारत पाकिस्तानचं युद्ध समोरासमोर होणार नाही, हे एक डिप्लोमॅटिक युद्ध आहे आणि या युद्धामध्ये आपल्या जसं अपेक्षित आहे तसं होणार नाही. हा युद्ध आपण डिप्लोमॅटिक पद्धतीने जिंकलेले आहे आणि ते युद्ध कसं जिंकलेले या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, सर्वांना वाटतं की कुसा पाकिस्तान देश आहे, त्याला चड्डी घालायची अक्कल नाही, त्याला साधे ते पंक्चर काढणारे सर्व साधे एक सायकलचं टायर बनवू शकत नाही, जसा ओएसी म्हणला तसा सायकलचं एक टायर बनवू शकत नाहीत आणि ते युद्ध कुठून करणार आहेत? मित्रांनो, त्यांना जे पुरवठा करणारे, शस्त्रास्त्राचा पुरवठा करणारे, त्यांना भीक देणारे जे लोक आहेत, त्यांच्या कटोऱ्यामध्ये जे भीक टाकणारे लोक आहेत, ते आता सध्या या जगासमोर एक्सपोज झाले, त्यांचेही चेहरे जगासमोर आलेले आहेत की या पाकिस्तानला भीक टाकून आतंकवाद्यांना मोठं करणारे हे कोणते देश आहेत, त्याचाही आपण आज आढावा घेणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये असंच राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. असे दर्जेदार, मजेदार आणि धडाकेदार व्हिडिओ देत असतो. तर मित्रांनो, चला वळू आपल्या टॉपिककडे. मित्रांनो, जो भीकमाग्या देश आहे पाकिस्तान, त्याला कुठल्याही प्रकारची अक्कल नाही. तिथल्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि तिथल्या जनतेचा ते विचारूच नका, ते कोणत्या जगामध्ये राहतात, कोणत्या दुनियेमध्ये राहतात ते कळतच नाही. कारण की त्यांनी ते आता ते असं सुरू केलं की पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान ने भारत को हरा दिया, पाकिस्तान क्या हिंदुस्तान क्या करेगा, इतना सा हिंदुस्तान वो कहा पाकिस्तान के आगे बढ़ सकता है, पाकिस्तान माशा अल्लाह पूरी दुनिया पे वो राज करेगा एक दिन, पाकिस्तान पाकिस्तान इतना बड़ा, पाकिस्तान उतना बड़ा, पाकिस्तान इतना बड़ा.
खाने को आटा नहीं, धोने को पानी नहीं और बातें कर रहे हैं. इनकी एक कहावत है, घर में नहीं दाना और अम्मा पूरी पकाओ. भाई कैसे पकाओ? बातें सुनो उनकी बड़ी बड़ी. जिनका मुखिया जो कुर्सी पे बैठा हुआ उनका वजीर है वो भीख मंगा तो उसकी जनता कैसी हो गई, और जिसके संरक्षण करने वाला पूरा आतंकवादी, तो वो देश कैसा होगा? वो देश एक जिहादी आतंकवादी. मैंने पिछले वीडियो में कहा था कि इस देश जो पाकिस्तान देश है उस पाकिस्तान में आतंकवादियों की कमी नहीं है, उसमें कमी सिर्फ अच्छे आदमियों की है. मैं पूरे पाकिस्तान की आवाम खराब है ऐसा नहीं कह रहा, मगर पाकिस्तान की पचहत्तर या अस्सी प्रतिशत जब आवाम है वो आतंकवादी है, क्योंकि उनको सिर्फ गजवा हिंद करना है, गजवा हिंद कराना है, यही मैं जानता हूँ. सोशल मीडिया पे अभी देख रहा हूं मैं, उनकी इतने वीडियो वायरल हो रहे वायरल हो रहे और वो शेयर भी हो रहे कि वो देख रहे कि देखो हम अब भारत ने कुछ किया तो हमारा पाकिस्तान का झंडा दिल्ली में लहराएगा और वहां से हम अजान करेंगे. अरे भिकाऱ्यांनो, तुमची अवकात पहा, तुमची लायकी पहा, मग बोला. भारतासोबत कुठं तुम्ही? अरे सतत तुमचं जे वर ढुंगण करून तुम्ही साला ते हे करणारे, तुमच्या जेव्हा अर्ध्या रात्री भारतानं जेव्हा तुमचा जा टरा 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 तो तुमचा बुरका फाडला ना, तेव्हा कळाले बळे भारत भारत में भारत ने हल्ला कर दिया, ऐसा कर दिया, ये इंसानियत के खिलाफ है, ये इंसानियत नहीं है. तेव्हा दिवसा भर दिवसा तुमच्या घरात घुसून तुम्हाला मारलं भाडगाव, तेव्हा तुम्हाला अक्कल नाही आली. मग कशाला गेले तरी आम्ही अमेरिकेपाशी रडायला की आम्हाला वाचवा, भारत काही ऐकत नाही, आता आम्ही वाचवा, आमच्याकडे काही नाही, आमच्याकडे पैसा नाही. आणि परत म्हणता की आमचं वेबसाईट क्रॅक झाली होती, ते दुसरंच कोणतरी लिहिलं. भीक मागे हो. ते अमेरिकेकडे बी पाहणार आहे मी, अमेरिकेकडेही पाहणार आहे. अमेरिकेने कशा प्रकारे यांना मदत केली आणि चीनने कशा प्रकारे यांना पाठिंबा दिला, या सर्व गोष्टीचा विचार करण्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये समोर जाऊ. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये समोर आता पाहताना आपण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, भारताने युद्धबंदी केली होती अमेरिकेच्या मध्यस्थीमध्ये, ही गोष्ट मान्य आहे. अमेरिकेने अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आणि भारताने युद्धबंदी केली. तर त्याच काळामध्ये पाकिस्तान अमेरिकेचे गुणगान गाऊ लागला, डोनाल्ड ट्रम्पचे गुणगान गाऊ लागला. डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केल्यामुळे आमचे युद्ध टळलं, भारतापासून आमचे हे झालं तसं झालं, खूप अभिनंदन, असं तसं आभार फाभार फार करू लागले. तर त्याच क्षणामध्ये चीन चीनला असं वाटलं की अरे बाबा हे आम्ही सगळ्या आमच्या तुकड्यावर हे जगणारं पाकिस्तान, तर आमचं तर नावच घेत नाही कुठं, कारण की तिथं बलुचिस्तानमध्ये मरणारे आमचे चीनी सैनिक आम्ही रोड करतो तेवढं याच्यामध्ये आमच्या एवढा याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो पाकिस्तानमध्ये, आणि ते आमचं नाव घ्यायला सुद्धा तयार नाहीत. तर चीनचे परराष्ट्र मंत्री पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्याला बोलतात की अरे बाबा तुम्ही फक्त अमेरिकेचंच नाव घेतो, आमचं तर नावच घेत नाहीत, तुम्ही काहीच घेत नाहीत. तर तेव्हा म्हणतात की बाबा शाहबाज शरीफनं आता पूर्ण जे मीडिया समोर येणार आहेत त्यांची स्क्रिप्ट रेडी आहे, त्यांनी जे लिहून ठेवले ते आता बोलणारच, आता ते अमेरिकेबद्दल आभार मानणार, डोनाल्ड ट्रम्पचे बी आभार मानणार आहेत परत, तर आता तुमचं नाव कसं घ्यावं. त्याच क्षणामध्ये मित्रांनो शस्त्रसंधीचं उल्लंघन होतं आणि भारतामध्ये परत सीजफायर होतं किंवा त्यांचे ड्रोन भारतामध्ये येतात किंवा त्यांचं मिसाईल जे भारतामध्ये येतात. तर मित्रांनो ही गोष्ट लक्षात घ्या, युद्ध कोणाचं चालू आहे? भारत पाकिस्तानचं. मधामध्ये कोणाची खेळी आहे मित्रांनो? लक्षात घ्या, जेव्हा शस्त्रसंधी दोन्ही देशांनी मान्य करतात की आता युद्धबंदी आहे, तिथंही भारत कडकपणे आपलं सांगतो की बाबा आम्ही युद्धबंदी केलेली आहे, पण जर आतंकवाद्यांनी जर काही भारताबद्दल कटकारस्थान केलं तर आम्ही, आणि भारतावर जर समजा काय अटॅक करण्याचा जर प्रयत्न केला तर ते आम्ही युद्धच म्हणून पाहू आणि त्या युद्धाच्या दृष्टीनेच आम्ही त्याचा प्रतिकार करू. आणि सोफिया कुरेशी जेव्हा बोलत होत्या त्यांनी सरळ सरळ सांगितलं होतं त्यांनी की बाबा आम्ही युद्धबंदी करत आहोत, पण आम्हाला ही गोष्ट माहित आहे की पाकिस्तान या गोष्टीला सहमत होणार नाही, पाकिस्तान नक्कीच काहीतरी कुरापत करणार किंवा पाकिस्तान ही गोष्ट मान्य करणार नाही, पाकिस्तान हे शस्त्रसंधीचं उल्लंघन करणार, ही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं आणि नेमकं तेच झालं.
कर्नल.
पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंच, भारतामध्ये त्यांचे ड्रोन आलेच, त्यांनी भारतामध्ये हल्ला केलाच. मग त्यानंतर पुन्हा शाहबाज शरीफ प्रेस मिटिंग घेतात आणि त्याच्यामध्ये ते म्हणतात की अमेरिकेनं असं, अमेरिकेने तसं केलं, तसं केलं, असं केलं. त्यानंतर लगेच चीनचंही डायरेक्ट समोरासमोर चीन येऊन म्हणतो की आम्ही पाकिस्तानच्या अखंडते सोबत आहोत. पाकिस्तानला सरळ सरळ चीन पण पाठिंबा देतो. का पाठिंबा देतो? कारण चीनचं नावच चीन गेलं. चीनला वाटलं लागलं की पाकिस्तान जर अमेरिकेसोबत गेला तर आपलं काय होणार, कारण की आपण याला पहिलेच लई व्याज देऊन ठेवलं तर आपलं चकच बुडून जाईल, मग आपण कुठून काय होणार. यासाठी चीननं डायरेक्ट समोर येऊन हे केलं. आणि अमेरिकेने पहा आपण आपण सांगितलं होतं की बाबा पाकिस्तानला कर्ज देऊ नका, तरी पण त्यांनी काय केलं, त्याच क्षणी पाकिस्तानला कर्ज दिलं.
I M F ला.
किती? सात बिलियन डॉलर कर्ज दिलं आणि सात बिलियन डॉलर पैकी एक बिलियन डॉलर नगदी रोख त्यांना दिली. म्हणजे ते आता ते याच का पाकिस्तान, ते पाकिस्तान कशामध्ये कर्जाचा उपयोग करणार आहे? फक्त उपयोग करणार आहे ते आतंकवाद्यासाठी, जिहाद्यासाठी. मग हे अमेरिकेला माहित नाही का? अमेरिकेला ही गोष्ट माहित आहे की पाकिस्तान फक्त आतंकवाद्यांना पाळतो, पण त्यामध्ये अमेरिकेची एक मोठी कूटनीती आहे, कारण की आतंकवाद्यांना, अतिरेक्यांना शस्त्र सामुग्री पुरवणारा कोणता देश आहे? कोणता देश आहे? चीन, अमेरिका. मग या दोघांना फक्त आपलं वर्चस्व स्थापित करायचंय, त्यासाठी बलीचा बकरा कोणाला करायलेत ते? पाकिस्तानला. आणि चिदळून कोणावर दिलेत ते? भारतावर. आणि भारत हा आशियामधला सध्या सगळ्यात जलद गतीने प्रगती करणारा देश आहे. या देशाला जर आळा घातला तर आशिया खंडामध्ये पूर्ण आशियावर चीनचा चीनची मक्तेदारी राहील. तर चीनला हे होऊ द्यायचं नाही. मुळात चीनला काय करायचंय? भारताला मागे टाकायचंय. जर करता चीनला आतंकवाद्यांना वाढू द्यायचं नसतं तर पन्नास हजार ड्रोनची खेप पाकिस्तानला त्यांनी पोहोचती केलीच नसती. म्हणजे मुळात करायचंय काय चीनला, की पाकिस्तानला पाकिस्तानच्या खांद्यावर बंदूक ठेवून भारताकडे त्याला हे करायचं, झाडायची, भारताला समोर जाऊ द्यायचं नाही. म्हणून आता तुम्ही जे म्हणत आहात की भारताने युद्धबंदी का केली, कशामुळे केली, त्याचं कारण बघा मित्रांनो. I am F ला भारताने लगेच सांगितलं होतं की पाकिस्तानला कर्ज देऊ नका. अमेरिकेचं खरं रूप समोर आणायचं होतं भारताला, म्हणून काय केलं, भारताला माहित होतं की आता अमेरिका चाल खेळणार आहे, म्हणून अमेरिकेने मध्यस्थी केल्यानंतर भारताने मान्य केलं की चला युद्ध चला युद्धबंदी करू. तर खरा खेळ इथं झाला मित्रांनो. आता युद्धबंदी केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की पाकिस्तान बसणार नाही, तो उघडकीस येणार आहे, पाकिस्तान काहीतरी कुरापत करणार आहे. पण डोनाल्ड ट्रम्पला वाटलं की त्याला आता नोबेल पुरस्कार भेटतो की काय, की तो आता शांतीचं प्रतीक म्हणून दोन्ही देशांना तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा, भांडणं करू नका, शांतता ठेवा, खूप लोक मरतील, मारल्या जातील, अतोनात रक्तपात होईल, तर तुम्ही शांत राहा, असा डोनाल्ड ट्रम्पचा बोलबाला होता. पण पाकिस्ताननं त्याचा ते स्वप्न होतं की मी शांतीचं प्रतीक म्हणून नोबेल नोबेल पारितोषिक घेतो का, ते चकनाचूर केलं आणि जगासमोर आलं की अरे बाबा, या पाकड्यांवर कितीही तुम्ही विश्वास ठेवला, तुम्ही पाकच्यावर पाक पाकड्यांवर कितीही विश्वास ठेवला तर ते अवलादी असे आहेत, याचा या अवलादी कशा आहेत ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. या अवलादीबद्दल काय बोलावं, या नालायक अवलादी, यांना अकल नावाची चीजच नाही. मी म्हणतो या जगाच्या कोणत्याही कोपऱ्यावर पाकिस्तान इतकी नालायक अवलादी कुठंच नाहीत. तिथली जनताही आणि ते सरकारही, सरकार तर नाहीच तिथं, पूर्ण सैन्याच्या हातामध्ये देश येतो. तर जगासमोर एक्सपोज झालं की बघा आतंकवाद्यांना पैसे देणारे कोण, शांतीचं अमेरिकेचं कसं आहे माहितीये का, अमेरिका काय करते, तोंड चापली ती आणि पाठीत बुकी मारते. म्हणून तुम्ही असं समजू नका भारतीयांनो, तुम्हाला वाटत असेल की अमेरिका आई बाई अमेरिका ऐसा वैसा अमेरिकन असं, अमेरिकेच्या नादाला लागू नका, त्याच्यासारखा भिकार तो पानसट देश नाही कोणता. कसं आहे माहिती का, तो मी तुम्हाला मागे सांगितलं की तोंड चापडितो आणि पाठीत बुकी मारतो. त्यांना फक्त स्वतःच्या देशाचा विकास महत्वाचा आहे, बाकी त्याला दुसऱ्या देशांमध्ये युद्ध लावून देणं, आपले शस्त्र विकणं, आपला बिझनेस करणं, आपल्या देशामध्ये पैसा कसा आला पाहिजे, आपला देश पुढे कसा गेला पाहिजे, फक्त याच गोष्टीचा विचार कोण करतं, अमेरिका करतं. आणि आपल्याला वाटतं की युद्ध का होत नाही, युद्ध का होत नाही. अरे बाबा, युद्ध झालं तर आपला देश भिकारी होणार आहे, ती इतकुसा देश आहे, त्याला बाकीचे हे कुत्रे सपोर्ट करणार आहेत ना. ते चीन, चीनला काय गरज होती, पण चीननं पाठिंबा दिला की नाही त्याला, कशामुळे दिला, कारण की याच्या खूप पैसा गुंतवलाय ना चीनने या पाकिस्तानमध्ये, मग ते कुठून तरी काढावं लागेल का नाही. या पाकिस्तानला पोचणारे कोण कुत्रे येतात तुमच्या लक्षात आलं का, चीन, अमेरिका. माझं पूर्वीपासून मत आहे की अमेरिका हा आतंकवाद्यांना अंधारून मदत करणारा देश आहे. ठामपणे सांगतो की अमेरिका हा आतंकवाद्यांना मदत करणारा देश आहे. अमेरिकेचे दाखवायचे दात वेगळे, खाचे दात वेगळे, तसेच पाकिस्तानाचे इतकं शरीफ म्हणून समोर येतात की ओ या खुदा हम पर रहम कर, हमारे ऊपर आफत आ गई है, अल्लाह जो अल्लाह का नेक बंदा होता है उनका अल्लाह ही देखभाल करता है. अरे काय हातचा देखभाल करता है, तुम्हाला नाव तुम्हाला हिंदू दिसले नाहीत का रे पहलगाव मध्ये? तुम्ही नाव विचारून मारलं ते तुम्हाला दिसले नाहीत, ते नव्हते का माणूस, ते माणूस होते ना शेवटी, ते तुम्हाला नाही दिसले का? आता तुमच्यावर आलं तर हा हम ऐसी नहीं है, हमारी कौम ऐसी नहीं है, वो गुर्बत पे हमारे गुर्बत पर को और कोई देश आ रहा है, रहम ढा रहा है, करम ढा रहा है, अंकुन ढमकून. अरे हलकट हो. आणि आता पुढे मित्रांनो काय होणार आहे तुम्हाला मी सांगतो. भारताने कडक शब्दामध्ये सांगितलंय की जर करता पाकिस्तानहून काही जर आतंकवादी ऍक्टिव्हिटी झाली तर त्याला आम्ही युद्धच समजू, त्याला कडेचोट उत्तर देऊ. आणि मित्रांनो आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की हे भाईसाहेब, या भाईसाहेबला तुम्ही या साहेबाला ओळखलंच असेल, यांची युट्यूबला आपल्या भारतीयामध्ये खूप फॅन फॉलोइंग आहे. यांनी भारतामधल्या फक्त सोशल मीडिया काय फेक न्यूज टाकतात हे दाखवलं होतं की भारतामधले किती न्यूज चॅनल आहेत जे फेक न्यूज देतात, यांनी किती टक्के फेक न्यूज दिल्या. पाकिस्तानच्या पाय ना भाऊ न्यूज तू जाऊ, पाकिस्तानचे बी न्यूज चॅनल आहेत, त्याच्या फेक न्यूज त्यांच्या फेक न्यूज पाय काय की, अरे त्यांच्या फेक न्यूज इतक्या की त्यांनी दिल्लीमध्ये त्यांचे सर्व आले, चाय प्यायले, धिंगाणा करायले, दिल्लीमध्ये पाकिस्तानचा झेंडा लगा है, अब पाकिस्तान पूरा हिंदुस्तान इस दुनिया से मिट गया है, नक्शे से मिट गया है, अब पूरा हिंदुस्तान पाकिस्तान में बदल गया. या बातम्या कोण दाखवणार रे ध्रुव राठी? हे ध्रुव राठी कोण आहे माहितीये का? हे सरळ सरळ जैसे मोहम्मदचे जे जसे लोक काम करतात आतंकवादी, हे त्याच पोचलेलं कुत्रे काय की याला भारतावर कोणता बिकट परिस्थिती आली की याला भारताच्या याच्यामध्ये भारताच्या त्रुटी काढण्यामध्ये खूपच काही सुधरतं, याला खूपच काही सुचतं की या भारताच्या मी कशा त्रुटी काढून काय काढू. कधी त्याला तर इतिहास नाही, ते आपलंच अवलाद आहे, नाजायज अवलाद आहे ती, ते तर आपलीच दलिंदर पिलावळ आहे ती पाकिस्तान, त्याच्याबद्दल तू काढ की रे ध्रुव राठी, ते काढणार नाही तू, तू बोलणार फक्त मोदी मोदी मोदी.
पाकिस्तानचा बी इतिहास काढ की.
अरे ज्यानं पंचवीस वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केले, पंधरा वर्ष पंतप्रधान म्हणून काम करतो, तो का साधारण डोक्याचा माणूस आहे का? त्या माणसाची डिप्लोमॅटिक वॉरची जी भूमिका आहे ती तुझ्यासारख्या नालायकाला समजणार आहे का? तर मित्रांनो माझं एकच म्हणणं आहे की कोणत्याही अफवांवर, भुलत्या अफवांवर तुम्ही यांच्या विश्वास ठेवू नका. आपल्याला फक्त काय करायचे, देशाचं समता बंधुत्वता एकत्र ठेवायची आणि या देशाला अखंड ठेवण्यासाठी मित्रांनो आपल्यामध्ये एकोपा असण्याचा गरजेचं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की या सध्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये आतापर्यंत या माया मागे ज्या दिसणारे आहेत महान त्रिदेव भिकदेव, देव म्हणण्यात त्याला चुकीचं आहे, भिकारी आहेत मागचे तीन, यांची देशभक्ती कुठे गेली? पाकिस्तानचे पहा तुम्ही, त्यांचे तिथे फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणारे भारताच्या विरोधात किती बोलत आहेत, तर हे तिथे तोंड शिवलेत का? पाकिस्तानची फॅन फॉलोईंग कमी होईल म्हणून का? तुम्ही तुकडेच्या पाकिस्तानला टाकतात, मग तुम्ही टाकलेल्या तुकड्यावर ते कुत्रं नाराज होईल म्हणून तुम्हाला पाकिस्तानच्या विरोधात बोलता येत नाही. यांचं प्रॉपगेंडा तुमच्या लक्षात येत नाही मित्रांनो. हे लोक किती नीच आहेत ते मी तुम्हाला पूर्वीपासून सांगतो की हे जे लोक आहेत नाही लय नीच आहेत, यांना देशभक्ती फक्त कधीच नाही. हे फक्त पिक्चर मरवणार, ऐसा मारेंगे वैसा मारेंगे, फाड देंगे चीर देंगे आणि हिंदूंच्या जीवावर पैसे कमवणार, हिंदूंच्या जीवा म्हणण्यापेक्षा पूर्ण भारतीयांच्या जीवावर पैसे कमवणार, मोठमोठाले स्टार होणार. आणि विषय जर देशाचा असला तर तोंडाला यांच्या पट्टी. का रे बाबा, आता काय झालं बोलणं देशाविषयी तू काहीतरी बोल की, आता ट्विट कर, बोल काहीतरी की बाबा मी या देशावर असं तसं.
यांना नाही, यांना फक्त पाकिस्तानशी घेणे देणे. त्यांना पाकिस्तान जर पाकिस्तानवर पूर आला त्यांना पैसे पाठवा वाटतात, पाकिस्तानवर एखाद्या आणीबाणीची वेळ आली त्यांना मदत करावं वाटते. पण भारतामध्ये आज भारताच्या सीमेवर जे जवान आहेत त्या पाकच्या नापाक इराद्यामुळे, गोळीमुळे शहीद होतात, त्याबद्दल यांचे दोन शब्द सुद्धा निघत नाहीत या नालायकांचे, की या देशामध्ये ठेवण्याच्या लायकीचे आहेत काही लोक. आणि आपण त्यांना स्टार मानतो. काच स्टार रे हे? हे कोणते स्टार? भिकारी स्टार साले. हे जोपर्यंत हे हे लोक येत नाही आपल्या देशामध्ये तोपर्यंत काहीच नाही. म्हणून मित्रांनो या हलकटांना, या नालायकांना, या नाजायज अवलादींना स्टार मानणं बंद करा. तर मित्रांनो हा अशा प्रकारे माझा अनालिटिक्स होता. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो उद्याच्या आपण व्हिडिओमध्ये आणणार आहेत की सध्या जे भारत पाक तणावामुळे जे काही इलिगल ऍक्टिव्हिटीज आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपला मोबाईल हॅक होण्याची जे शक्यता आहेत, कशा प्रकारे आपण त्याला रोखू शकतो आणि आपला मोबाईल हॅकिंग पासून कसा सुरक्षित ठेवू शकतो यावर व्हिडिओ आणणार आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.